नमस्कार आपल्या आठवणीतलं बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील आपला स्वातंत्र्यदिन हा धाडा पाहणार आहोत तर चला सुरू करूया पहाट झाली कोंबडा आरवला आमच्या विकासवाडीत आज सनई चौघड्यांचा मंजूळ आवाज ऐकू येऊ लागला नंतर भोपाळ्या सुरू झाल्या भोपाळ्यांचा गोडा आवाज साऱ्या गावात घुमू लागला उठा मुलांनो उठा बंधूंनो उठा भगिनींनो आज पंधरा ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन असेच त्या भोपाळ्या सांगत होत्या भोपाळी ऐकताच सर्वजण झेंडा वंदनासाठी जायला निघाले पुढे ते सारे मिळून जयस्तंभाजवळ आपापल्या जागेवर उभे राहिले हा जयस्तंभ गावाच्या मध्यभागी होता स्वातंत्र्याच्या लढ्यात ज्यांनी बलिदान केले त्यांचे ते स्मारक होते झेंडावंदन सकाळी साडेसात वाजता व्हायचे होते जयस्तंभाजवळची जागा स्वच्छ होती भोवताली तोरणे बांधली होती रंगीबिरंगी कागदांच्या पताका लावल्या होत्या आंब्याच्या डहाळ्या ठिकठिकाणी लटकत होत्या केळीच्या व नारळीच्या झापांच्या कामाने उभारल्या होत्या तिथेच ध्वजस्तंभ उभारला होता ध्वजस्तंभाजवळ रांगोळी काढल्या होत्या भारताचा सुंदर नाकाशा काढला होता त्यात लाल किल्ल्यावर तिरंगी झेंडा पडकवत आहे असे दिसत होते भारतीय जनता त्याला वंदन करत होती हा देखावा फारच सुंदर दिसत होता साडेसात झाले जयस्तंभाजवळचा चौक माणसांनी फुलून गेला सर्व स्त्री पुरुष ठरलेल्या ठिकाणी उभे राहिले शाळेतील मुले नेमून दिलेल्या जागे उभी राहिली त्यांच्या रेखीवरांगा शोभून दिसू लागल्या इतक्यात मुख्य गुरुजी आले त्यांच्या हस्ते झेंडा उभारला गेला आकाशात तिरंगी झेंडा डवलाने फडकू लागला सर्वांनी त्याला एक साथ नमस्ते करताच एका आवाजात एका सुरात एका तालात सगळेजण राष्ट्रगीत म्हणू लागले राष्ट्रगीताचे मधुर सूर वाऱ्याबरोबर दूर दूर पसरू लागले राष्ट्रगीत संपले गुरुजींनी घोषणा दिल्या भारत माता की जय महात्मा गांधी की जय अनेक मुखातून त्या घोषणांचा आवाज सर्वत्र घुमू लागला तर मित्रांनो तुम्हाला हा धडा कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा व अशे धडे व कविता ऐकण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा धन्यवाद